नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वी गायक अभिजीत सावंत आणि नृत्यांगना गौतमी पाटील यांचा AI video social मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. गौतमी आणि अभिजीतनेच हा व्हिडिओ त्यांच्या अकाउंटवर शेअर केला होता. या व्हिडिओने नेटकऱ्यांचं विशेष लक्ष वेधलं होतं. सबसे कातील गौतमी पाटील म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गौतमी आणि अभिजीतचा रोमॅन्टिक अंदाज पाहून चाहत्यांनी विविध प्रतिक्रिया दिल्या होत्या. आता त्या व्हिडिओ मागचं खरं कारण समोर आलं आहे. सदाबहार गाण्यांनी प्रेक्षकांना मोहित करणारा अभिजीत सावंत लवकरच अजून एका नव्या गाण्यामधून रसिक प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यात गाण्याचा ट्विस्ट म्हणजे नृत्यांगना गौतमी पाटील देखील अभिजीत सोबत यात काम करताना दिसणार आहे. 2025 वर्षात अभिजीतने अनेक ट्रेंडिंग गाणे गायली आणि प्रेक्षकांना मोहित केलं. सुमधुर आवाजाने रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं आहे. आता त्यांचं रुपेरी वाळूत हे नवकोरं गाणं प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या गाण्यात त्याच्यासोबत गौतमी पाटील देखील वेगळ्या अंदाजात दिसणार आहे. येत्या 5 डिसेंबरला हे गाणं प्रदर्शित होणार असून आता हे गाणं जुन्या गाण्याचा नवा ट्विस्ट असणार की अजून काही हे जाणून घेण्यासाठी थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. मात्र अभिजीत सावंत आणि नृत्यांगना गौतमी पाटील यांना एकत्र पाहण्यासाठी त्यांचे चाहते देखील अत्यंत आतुरतेने या गाण्याची वाट पाहत आहे.